ज्याप्रमाणे कौरव पांडवांचे युद्ध झाले व अधर्माचा नाश होऊन धर्माचे राज्य आले, त्याचप्रमाणे शिवछत्रपतींनी धर्मांध मोगल सत्तेला आव्हान देऊन धर्माचे हिंदवी स्वराज्य उभारले. मोगलांचे सरदार हे कौरव सेनेप्रमाणे तर शिवाजी महाराजांचे पराक्रमी अर्जुनाप्रमाणे आहेत, असे कविराज भूषण या काव्यातून व्यक्त करीत आहेत. ते म्हणतायत, सायस्ता खा दुर्योधन सो दुशासन सो जसवंत निहार्यो, द्रोण सो भाऊ करन्न करन्न सो और सबे दल सो दल भार्यो, ताही वियोग सिवा सर्जा भनी भूषण अवनी छताओ परछाओ, पारत के पुरुषार्थ सारत जैसे जगाए जयद्रथ मारो, जगाए जयद्रथ मारो. हे कौरव आणि पांडवांचं युद्ध ज्याप्रमाणे झालं त्या युद्धाचा सार कविराज भूषणाने या काव्यामध्ये उतरवलेला आहे. हे काव्य कसं म्हणायचं पुन्हा एकदा बघा, म्हणायला थोडं अवघड आहे, पण वारंवार बोलल्यानंतर ते आपल्याला आपसुकच मुखोद्गत होईल. शायस्ता खा दुर्य दुर्योधन सो दुशासन जो ससवंत निहारो, द्रोण सो बाहु करन्न करन्न सो और सबे दल सो दल भार्यो, ताही वियोग सिवा सर्जा भनी भूषण अवनी छतायो परछायो, पारत के पुरुषार्थ सारत जैसे जगाए जयद्रथ मारो, जगाए जयद्रथ मारो. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर पाचशे पंच्याऐंशीपेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही तीस काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंबपर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.